नमस्कार रसिकांनो, मी Jagdish Khandewale Oviraj चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी आपल्यासमोर माझ्या कन्फेशन या कादंबरीचे तिसरे प्रकरण धागेदोरे हे सादर करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटनास्थळे आणि व्यक्तींशी कोणत्याही घटनास्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आपण आता वाचन सुरू करूया. चर्चमधून जॉनी आणि अजय थेट मुख्यालयात कॉम्प्युटर सेलला गेले. सेलमध्ये त्यांना हवी असलेली सर्व माहिती तयार होती. ती त्यांनी मेल केली, शिवाय हार्ड कॉपीज दिल्या. दोघेही जॉनीच्या केबिनमध्ये बसून रिपोर्ट वाचू लागले. अजय, तुला या सर्व रिपोर्टमध्ये काही साम्य आढळतं का? अजयने पण सर्व रिपोर्ट नीट वाचले होते. तो लगेच म्हणाला, सर्व केसेस नवजीवन हॉस्पिटलच्या आहेत, अगदी रूथची पण. अजून सर्वजण पंचवीस ते पस्तीस वयोगटातले आहे. सर्वजण किडनी पेशंट होते आणि साधारणपणे दोन वर्षात हे सर्व मृत्यू झाले आहेत. अजून? अजयने सर्व पेपर्स परत चाळले, त्याला काही आढळलं नाही. अजून काय? रूथ सोडल्यास सगळे एकटे राहणारे होते. सडाफटिंग म्हणाले तरी चालेल. खरंच की. म्हणूनच त्यांच्या मृत्यूबाबत काही विचारणा झाली नाही, चौकशी नाही. असला तर एखादा दूरचा नातेवाईक असेल म्हणून त्यांनी पण काही विचारलं नाही. फक्त रूथची केस वेगळी आहे.
डेव्हिडने, तिच्या पतीने डॉक्टरांना मारहाण केली, तुम्ही तिचा खून केला असा आरोप केला. पण डेव्हिडने वेडाच्या भरात डॉक्टरांना मारहाण केली हे त्याच्या वकिलाने कोर्टात सिद्ध केल्याने त्याची रवानगी वेड्याच्या इस्पितळात झाली. ऑपरेशन थिएटरमध्ये दोन डॉक्टरांच्या शिवाय सुनंदा नावाची एक नर्स होती असे हॉस्पिटलच्या रिपोर्टमध्ये आहे, पण पोलिसांच्या तपासात तिचा उल्लेख पण नाही. म्हणजे हा सर्व बनाव आहे असं तुम्हाला वाटतं का? पण कोर्टाने तर डॉक्टरांना निर्दोष ठरवलं आहे. समोर आलेले पुरावे आणि आरोपीचा वकील कसा युक्तिवाद करतो यावर न्यायाधीश निर्णय देतात. याचा अर्थ आरोपी निर्दोष असतोच असा नाही. आता जॉनीचं वेगळेपण अजयला जाणवू लागलं होतं आणि पटायला पण लागलं होतं. त्याने फाईल हातात घेतली आणि म्हणाला, चला नवजीवन हॉस्पिटलला जाऊ. नवजीवन हॉस्पिटल हे शहरातील एक जुने आणि नावाजलेले हॉस्पिटल होते. चार भव्य आठ मजली इमारती, त्यात वेगवेगळे विभाग, ओ पी डी, लॅब्स असा मोठा पसारा होता. तळमजल्यावर स्वागत कक्षात अजयने ॲडमिटचे हेड कोण आणि कुठे भेटतील हे विचारलं. डॉक्टर गौरी प्रधान, ही डावीकडची पहिली केबिन. फोन लावत नर्स म्हणाली, काय काम आहे? काम त्यांनाच सांगू. असं म्हणत अजय आणि जॉनी चालू लागले आणि दुसऱ्या मिनिटाला गौरीच्या समोर उभे ठाकले. गौरी प्रधान साधारण चाळीशीची असावी. गोरावर्ण, सडपातळ बांधा, सोनेरी बारीक काड्याचा चष्मा, चेहऱ्यावर विद्वत्तेचे तेज आणि नो नॉनसेन्स भाव. ती फोनवर होती. बहुधा त्याच नर्सशी बोलत असावी. या दोघांची चाहूल लागताच तिने फोन ठेवला आणि विचारलं, आपण? दिवसभरात या दोघांना प्रश्न विचारणारी ती पहिलीच व्यक्ती असावी. आपले I card तिच्यासमोर धरत अजय म्हणाला, मी इन्स्पेक्टर अजय देशमुख आणि हे माझे साहेब A C P Johnny Mendonca. A C P Johnny Mendonca हे नाव ऐकताच गौरीच्या चेहऱ्यावरचे त्रासिक भाव क्षणार्धात नष्ट झाले आणि काहीशा आनंदाने आणि कुतूहलाने तिने विचारले, म्हणजे ते? जॉनीला अशा प्रतिक्रियांची सवय होती.
तो गौरीचे वाक्य अर्ध्यातच तोडत म्हणाला, तो मीच. आत्ता आम्हाला जरा माहिती पाहिजे. हातातील नावे लिहिलेला पेपर तिला देत तो म्हणाला, हे सर्व इथले पेशंट होते, त्यांच्या केस फाईल्स मला पाहिजेत आणि त्याही आत्ताच. पेपर वाचत असता गौरी शेवटच्या नावापाशी आली आणि तिने चमकून वर बघितलं. रुथची केस तुम्ही रिओपन करणार आहात? अजून तरी तसं काही ठरवलं नाही, पण सांगू शकत नाही. यावर तिने काही न बोलता भराभरा नाव टाईप केली आणि प्रिंटची ऑर्डर दिली. प्रिंटला वीस मिनटं लागतील. त्याऐवजी ईमेल केल ईमेल केले असता तर, अजय म्हणाला. ईमेल डिलीट केल्या तरी रेकॉर्डवर राहतात आणि कोणाला केल्या हे सहज शोधता येतं. अच्छा, तुम्ही रुथला ओळखत होता? जॉनीने विचारलं. तशी मी इथे नवीनच आहे. मी आल्यावर तीन महिन्यांनी तिचा दुर्दैवी अंत झाला. माझ्यापेक्षा लहान होती ती, पण आमचं चांगलं जमायचं. ती काही बोलायची का तुमच्यापाशी? आमच्या बोलण्यात ओझरता उल्लेख यायचा कधी कधी. इथे जे काही चाललं होतं त्याबद्दल? जॉनीने हातातील कागद फडकवत विचारलं. गौरीने होकारार्थी मान हलवली. मग तुम्ही काही प्रयत्न नाही केला तिला सावध करण्याचा, थांबवण्याचा? तेवढे ती कधी बोलली नाही. मी आडून थोडा प्रयत्न केला, पण ती फार मनस्वी होती. माझंच चुकलं, मी तिच्याशी अजून बोलायला पाहिजे होतं. जाऊ दे, आता विचार करून तरी काय उपयोग, जॉनी म्हणाला. खरं आहे. म्हणून तुमच्यासारखे चाकोरी बाहेर जाऊन कम काम करणारे लोक बघितले की ऊर भरून येतो. अधिकार तर बऱ्याच जणांकडे असतो हो, पण निडरपणे वापरणारे फार थोडे. तेवढ्यात प्रिंटिंग पूर्ण झाल्याचा अलार्म वाजला. गौरीने पेपर्स गोळा केले, अजयकडे दिले आणि आभार मानून दोघेही निघाले. बाहेर येताच अजय जॉनीला म्हणाला, लॉजिकप्रमाणे येथवर ठीक आहे, पण अजून ते तिघं कोण हे आपण ठामपणे सांगू शकत नाही. ज्या अर्थी दफनविधी चालू असताना रुथबद्दल माहिती मिळाल्यावर ती व्यक्ती पेटून उठली, त्या अर्थी हो ना हो, नवजीवन हॉस्पिटलशीच हे संबंधित आहे. सातही किडनी पेशंट आणि आठवी रुथ यांचे ऑपरेशन करणारे ठराविक दोनच डॉक्टर, त्यावेळेला तिथे असणारी नर्स आता गायब, हे खटकतं. तरी पण तिसरा कोण असू शकेल? त्यांचा वकील, अजून कोण?
आज रात्रीच पहिला खून व्हायची दाट शक्यता आहे. तो जर आपण थांबवू शकलो तर आपला तपास योग्य दिशेने चालू आहे असं म्हणावं लागेल. बोलता बोलता एव्हाना ते आयुक्त कार्यालयात पोचले होते. त्यांना बघताच नीलाने सरळ आत जाण्याची खूण केली. दुसऱ्या मिनिटाला ते आयुक्तांसमोर उभे होते. त्यांना बसण्याची खूण करत आयुक्त म्हणाले, बोला. जॉनीने थोडक्यात सर्व सांगितलं. त्यांनी पण तोच प्रश्न केला जो अजयने थोड्या वेळापूर्वी केला होता. त्याकरता मला या लोकांवर पाळत ठेवावं लागेल, जॉनी म्हणाला. त्याने काय साध्य होणार? त्यांना जर काही झालं नाही आणि दुसरीकडे पण खून पडले नाहीत तरी पण आपला तर्क बरोबर, कारण आपल्या हालचाली बघून कदाचित त्या व्यक्तीने प्लॅन पुढे ढकलला असं म्हणता येईल. आपल्याला अजून पाळत ठेवावी लागेल. थोडा विचार करून आयुक्त म्हणाले, बरोबर, पण काही झालं तर? त्यांना काही झालं आणि दुसरीकडे काही झालं नाही तरी आपण बरोबर. हां, पण त्यांना काही झालं आणि दुसरीकडे पण काही झालं तर? दुसऱ्या केसेसचा याच्याशी काही संबंध आहे का हे तपासून आपण बरोबर की चूक हे बघू शकतो. <laughs> ठीक आहे, आयुक्त हसून म्हणाले, गो अहेड. दोघंही उठले आणि जायला निघाले. ते बाहेर पडणार तोच आयुक्त मागून मिश्किलपणे म्हणाले, जॉनी, सर्वजण जिवंत राहतील याची काळजी घे बरं का. आपण दिवसभर जरी जॉनीबरोबर काम करत असलो तरी विचार करण्याच्या बाबतीत जॉनी फारच गतिमान आहे हे एव्हाना अजयला उमगलं होतं. त्यामुळे नकळत तो जॉनीला सर म्हणू लागला होता. सर, आता पुढे? अजयने विचारलं. आयुक्तांनी सांगितल्याप्रमाणे पाळत ठेवणे आणि आपल्याला त्यामुळे एक दोन दिवस वेळ मिळेल. तरुण चलू त्या व्यक्तीला ही माहिती ग्रेव्हयार्डमध्ये मिळाली म्हणजे तो इथला राहणारा नसेल किंवा इथला राहणारा असेल आणि बऱ्याच गॅपनंतर आला असेल, अजयने तर्क केला. तसंही असू शकतं. मग त्याला एवढी डिटेलमध्ये माहिती कोणी दिली असेल? डेव्हिड. पण तो तर वेड्याच्या इस्पितळात आहे आणि तो जर वेडा आहे तर ही माहिती कशी देईल? जर वेडा असला तर, प्रत्येक शब्दावर जोर देत जॉनी म्हणाला. प्रथम त्याला भेटू, या तिघांवर लक्ष ठेवायला एक माणूस ठेव, चल.
बाहेर येताच अजयने गाडी सरळ वेड्यांच्या इस्पितळाकडे घेतली. डेव्हिड डिकॉस्टा, त्याला भेटून काही उपयोग होणार नाही, वेड्यांच्या इस्पितळाचे प्रमुख डॉक्टर दीक्षित म्हणाले. का? तो कोणाशीही बोलत नाही, व्होलटाईल नाही एवढंच, पण संपर्क कोणाशीही नाही. भेटून तर बघू, जशी तुमची इच्छा, असे म्हणून त्यांनी एका वॉर्डबॉयला बोलावलं आणि यांना डेव्हिडकडे घेऊन जा असं सांगितलं. वॉर्डबॉयने त्यांना डेव्हिडकडे नेलं, दार उघडलं आणि काही लागल्यास सांगा, मी इथेच आहे असं सांगून तो बाहेर थांबला. डेव्हिड खिडकीबाहेर बघत होता. दार उघडण्याचा बोलण्याचा आवाज आला तरी त्याने दखल घेतली नाही किंवा वळून पण बघितले नाही. डेव्हिड, मी जॉनी मेंडोन्झा. प्रतिसाद शून्य. मला कल्पना आहे तुला काय वाटत असेल याची. प्रतिसाद शून्य. मला सांग, त्या दिवशी ऑपरेशन रूममध्ये नक्की काय घडलं? प्रतिसाद शून्य. असेच दोन तीन प्रश्न अजयने पण विचारले, पण डेव्हिडने कसलाही प्रतिसाद दिला नाही. दहा मिनिटांनी दोघांनी कंटाळून नाद सोडला. अजून कोणी याला भेटतं का? फादर दिब्रिटो येतात दर रविवारी, त्यांच्याशी पण तो बोलत नाही. डॉक्टरांचे आभार मानून दोघेही बाहेर पडले. रसिकांनो, हे होते कन्फेशन या प्र या कादंबरीचे धागेदोरे हे प्रकरण. हे आपल्याला आवडले असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट करा आणि Oviraj चॅनल सबस्क्राईब करा. तसेच मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.